महाराष्ट्रात सध्या सर्व संजय चर्चेत आहेत. भाजपचे मंत्री गिरीश महाजन यांनी हे विधान केलंय. संजय शिरसाट, संजय गायकवाड, संजय राऊत हे सगळे चर्चेत आहेत. एखाद्या गरीबाला बेदम मारणं अतिशय चुकीचं असल्याचंही त्यांनी म्हटलेलं आहे. तर भाजपचे मंत्री गिरीश महाजनांनी हे विधान केलेलं आहे. सगळे संजय चर्चेत आहेत असं विधान गिरीश महाजन यांनी केलेलं आहे. एखाद्या गरीबाला बेदम मारणं अतिशय चुकीचं असल्याचंही विधान त्यांनी केलं आहे.
खरं आहे, संजय शिरसाट आहेत, संजय राऊत आहेत, आपलं संजय गायकवाड आहेत, सगळे संजय सध्या चर्चेतच आहेत. काय बोलावं आता मी?
काय आपल्या महायुतीचे जे घटक आहेत, बाकी दोन संजय आपल्या महायुतीचे घटक आहेत, काही समज देणार त्यांना?
नाही, गायकवाडांना तर समज शिंदे साहेबांनी दिलेलीच आहे. अतिशय चुकीचं आहे, याचं समर्थन कोणी करू शकत नाही. उगाच गरीब माणसाला असं इतकं बेदम मारावं, ठीक आहे, ते चूक असेल काही, ते सगळं त्यांनी जे ते कॅन्टीन चालवत आहेत, तो मॅनेजर होता, तेव्हा ते काही कमी जास्त होऊ शकेल, पण हा मार्ग नाही. मला असं वाटतं की एखाद्या माणसाला आपण बेदम इतकं मारावं खाली पडोसकर, मला वाटतं हे काही योग्य झालं नाही. माननीय शिंदे साहेब, त्यांचा राग अनावर झाला होता हे खरं आहे, पण माननीय शिंदे साहेबांनी त्यांना कडक समज दिली आहे, मुख्यमंत्री महोदयांनी त्यांना समज दिलेली आहे.
तो त्याचबरोबर संजय शिरसाटांचा जो पैशाची बॅग भरलेला तो विषय आहे, तो महाराष्ट्रात संपूर्ण राजकारणामध्ये तापलेला आहे. काय?
संजय राऊतांनी मान्यच केलेलं आहे की मी बसलेलो आहे, बाहेरगावून आलो, मी घरी क्वार्टर बसलेलो आहे आणि ते म्हणजे प-, कपडे आहेत हे त्यांनी सांगितलेलं आहे, त्यात पैसे नाही म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. आता कोणी काही संजय राऊत उठून रोज काहीतरी सांगत राहतील, काहीतरी मॉपिंग करत राहतील, त्याला काय, त्याला कोण थांबवू शकतं?